हिथून मागचे दोन व्हिडिओ तुम्ही बघितले असते, तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. ते त्यांना 30 का 32 शेक होते आणि मग ते तिथं आठवड्यात 3-4 शेक असायची आणि शनिवारी रविवारी सुट्टी असायची. मग ते शनिवारी आणि रविवारी इथं यायचे आणि सोमवारी अजून शेक असायचा, ती मग ते तिकडं जायचे. ते ऑपरेशन ते झाले, टाके ते तुटल्यावर मग शेक चालू झाले. शेक चालू झाले ते मग 30 का 31 का काहीतरी असे होते. आता त्याला लई वर्ष झालं. आणि मग ते दोघंजण जायचे तिकडं. आणि मग आम्हाला माहितीच नव्हतं शेक कशाला म्हणते. तर मग काय ते वरवर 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 जास्त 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 शेकाने त्यांचं सगळं तोंड भाजलं. मग शेवटचे दोन तीन राहिले, दोन तीन राहिले, तेव्हा तर ते जायचंच न गं म्हणित. पण म्हणलं पूर्ण घ्यावा, तर पूर्ण घेतलेले चांगले असते. असलं त्यांचं तोंड भाजलं आणि मग ते सगळे शेक पूर्ण झाले आणि सगळं तोंड भाजलं. तोंड भाजलं तर मग आम्हाला वाटलं संपली तिकडली ट्रीटमेंट दवाखान्यातली. मग हिथं आलो तर 17-18 दिवस त्यांना काहीच नाही. न्यायचो सलाईन लावायचो, न्यायचं सलाईन लावायचो, महागारी आणायचे. तेवढले हातपाय झाले त्यांचे, हे गळ्याचं कातड आपलं खेड्यापाड्यामध्ये चुलीवर पाणी तापवायचं भगुन असतं, त्या भगुन्याचं बुड कसं जळतं तसं ह्या त्यांचं असं कातडं असं जळालेलं त्या शेकाने गळून पडलं होतं. आणि तोंड तर जिभेला हिथं हिथं झालेलं होतं, त्याच्यामुळे जीभ तर त्यांना अर्धीच आहे. आणि ते असं कातडं लोंबत होतं त्यांचं. मग काय करावं काय करावं, मग आम्हाला काहीच कळाना कुठं न्यावं आणि काय करावं. बीडमध्ये न्यावा तर तिकडली ट्रीटमेंट वेगळी, हिकडली वेगळी. मग काय ठरविलं आम्ही, बार्शीला जायचं आणि नाकात नळी. माझं म्हणणं कसं, अन्न पाणी पोटात गेल्यावर आता 17-18 दिवस झालं त्यांना काहीच नाही आणि अन्न पाणी पोटात नाही म्हणले माणूस कशाच्या जीवावर दम धरीन. मग बीडला न्यायचं ठरलं. बीडहून पुन्हा काय झालं, मग तिकडंच नेऊ म्हणले नळी बसवाय. नळी जर बसविली तर त्यांचं काय म्हणणं होतं, नळी बसविली आणि हे तोंडातलं सगळं भाजून गेलतं, मग त्या नळीपुरतीच जागा रिकामी राहील, मग आयुष्यभर नळीतूनच खावं लागेल. म्हणून मग तिकडं गेलो. मग तिथं गेल्यावर आम्हाला कळालं की ते जे ढोस ते शेक असते, त्या शेकनी जी जीबन ते भाजलेली असते, तर ती जी भाजलेली असते त्याला कोर्स चालू असते. मग तिथं जाऊन तिथं रूम ते केलेली होती, तिथं राहिले. पुन्हा मग तिथून इकडं लय लांब जा या चालू झालं म्हणून ते काय केलं, तिथलं मेडिकल आणायला चालू केलं. एवढा मोठा बॉक्स, त्याच्यात इंजेक्शन त्यांचं काय जे असेल ते तिथूनच त्या दवाखान्यातून सलाईनी एवढा बॉक्स भरून आणायचो. आणि मग हिथं गावात न्यायचो, हिताल्या गावातल्या दवाखान्यात नेऊन ते चढवून आणायचं. असं करीत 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 6 महिने आमचे त्या दर आठवड्याला जायचं. तिकून ते 25,000 20,000 असे जसे औषधं असेल तसे आम्हाला आठवड्याला तिकून ते मेडिकल आणायला लागायचे. आणि पुन्हा हितालचे ते सलाईन लावलेलं ते हितालचं त्यांचं ते डॉक्टरचं भाडं वेगळंच.
आणि त्या परेशानीमध्ये आम्ही पाऊस येतोय व्हायलाच. आमच्या गायीने तितक्यात काय झालं, आमच्या इथं एक जलशी गाय होती आणि कोट्यात बांधली होती. कोट्यात बांधली होती आणि तिथं जवळ युरियाचं पोतं होतं. आणि ते गडबड गडबड काय केलं, तिथं बांधलं आणि ते दोघं जण गेले. त्या गायीने युरियाच खाल्ला. मोठी जलशी गाय होती, जवळ आलेली, पहिल्या येताची कारवड होती. जी गाय थरथर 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 करायला लागली आणि हातपाय खोडायला लागली, हातपाय खोडायला लागली आणि अशी लागली उलती पालती व्हायला. कुणी काय सांग, कुणी काय सांग. मग चिचाचा गोळा आणला. आमच्या हितालच्या एक शेजारचा एक लय चांगला माणूस आहे, त्याने आपल्या घरच्या चिचाचा गोळा आणला, कालविला, नरड्यात वाचला, डॉक्टरला बोलविलं. जी गाय तिसरा पारपस्तोर अशी पडली होती, मग डॉक्टर बोलला, त्याला गोळ्या औषधं चालू केले आणि त्या गायच्या नाकातोंडातून ते युरियाचं पाणी होतं ते सगळं निघून गेलं आणि गाय चांगली झाली. मग तिसरा पारपस्तोर भावांनो बहिणींनो, हे व्हिडिओ लय मोठा झाला आहे, तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगा.